नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर भड, मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजमधून आलो आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीज हे एक ऑर्गॅनिक शेतीमध्ये काम करणारी उत्पादक कंपनी आहे आणि आमचे तीन प्रोडक्ट आहेत. एक संजीवनी, दुसरा आहे ग्रो ग्रीन 9 आणि तिसरा आहे न्यूट्रिग्रो. संजीवनी हे झाडात हार्मोन चेंजेस करते, फुलांची संख्या लावते. तसेच ग्रो ग्रीन 9 हे तुमच्या जमिनीची पोत कायम ठेवते. त्याच्यात 9 प्रकारचे 9 कंटेन आहेत. आणि एक आहे न्यूट्रीग्रो. न्यूट्रीग्रो हे तुमच्या इन्झाईन आहे त्याच्यात आणि ते तुमच्या झाडापर्यंत अपटेशन करायचे काम करते. तर आज आपण आलेलो आहोत डोंगरगाव येथील शेतकरी, प्रगतिशील शेतकरी मोहन भाऊ देवर यांच्या शेतात. तर आपण आपल्या कंपनीचं संजीवनी हे त्यांनी पालकावर वापरलं होतं, तर आपण त्यांनाच विचारून घेऊया की त्यांना रिझल्ट कशा प्रकारे आला. नमस्कार काकाजी.
नमस्कार, नमस्कार.
आपला परिचय सांगा.
मी मोहन पांडुरंग देवर, मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका जिल्हा अकोला.
अच्छा, आणि आपला मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर आहे 8208885626.
तुम्ही आपलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं संजीवनी हे प्रोडक्ट वापरलं, कशावर वापरलं?
मी पालकावर वापरलो.
आणि कुठनं माहिती भेटली तुम्हाला याची?
मला म्हणजे कंपनीच्या प्रतिनिधीकडून माहिती मिळाली.
हो, माझ्याकडून माहिती भेटली. अच्छा, तर तुम्हाला काय रिझल्ट आले पालकावर?
पालकात म्हणजे चकाकी एकदम आणि नरमपणा. आणि तो 18-19व्या दिवशीच आला काढायला.
18.
तसं नियमानं 30 दिवसात यायला पाहिजे होता.
आणि एक सांगायचा विषय असा की यांचा पालक अशा सिच्युएशनमध्ये आला की त्यांना चांगले भाव भेटले, 100 रुपयाचे भाव भेटले, म्हणजे परिणामी तुमच्या उत्पन्नात वाढ झाली.
वाढ झाली.
कमी खर्चात त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली. आणि दुसरं आहे आपलं ग्रो ग्रीन 9, त्यांनी वापरलेलं नाही, पण आता त्यांना माहिती दिली, की आता गोबीवर त्याचा एक प्रयोग घेणार आहेत. बघू शकता आपण, गोबी पण आहे, पूर्ण भाजीपाल्याचं क्षेत्र आहे त्यांचं. तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता की बुवा हे संजीवनी वापरा, नाही वापरा?
नाही नाही, वापरा म्हणजे 100% रिझल्ट आहे त्याचे. रिझल्टमध्ये काही प्रॉब्लेम नाही. आणि आता माझा फर्स्ट टाईम असल्याकारणानं मी आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत कळवील.
हो, जो पालक 30 दिवसानंतर उपटणीला येतो, त्यांचा पालक तेच सांगत आहेत की आमचा पालक 20 दिवसानंतर उपटणीला आला, म्हणजे परिणामी लवकर त्यांचं शेत खाली झालं आणि लवकर दुसऱ्या पिकासाठी ते तयार पण झालं आणि त्यांना एक चांगलं उत्पादनात वाढ पण झाली.
तयार.
नमस्कार.
नमस्कार.